सांगलीच्या कामेरीमधील स्मशानभूमीमध्ये करणी आणि भानामती केल्याचा प्रकार समोर आलाय. कामेरी येथील स्मशानभूमीमध्ये असणाऱ्या झाडाला करणीचे साहित्य व काळ्या बाहुल्या असलेल्या काळ्या कपड्यांचे गाठोडे बांधल्याचे निदर्शनास आलंय. तर स्मशानभूमीमध्ये ठेवलेल्या मटक्यामध्ये प्राण्याचे काळीज, काळी बाहुली, हळद कुंकू टाकून कापून ठेवलेले पन्नास लिंबू, पपई, कवड्या, काळे तीळ, कापडी स्कार्फ, फुलांचा गजरा, पितळेचे लोखंडी खिळे आणि वेलीचे केलेले चुंबळ असं ठेवल्याचं निदर्शनास आले. एखाद्या विवाहित महिलेवर ही करणी किंवा जादूटोणा केल्याचा प्रकार कामेरीमधील स्मशानभूमीत निदर्शनास आलाय. याबाबतची माहिती मिळाल्यानंतर अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतले व करणीसाठी ठेवलेले साहित्य जाळून टाकले. परंतु या घटनेमुळे कामेरी गावासह सांगली जिल्ह्यात मात्र खळबळ उडाले.
सांगली जिल्ह्यातील कामेरी गावमध्ये इस्लामपूरच्या रस्त्याला लागून एक स्मशानभूमी आहे. या स्मशानभूमीमध्ये आज करणीचा प्रकार कोणीतरी केलेला आढळला. त्यामध्ये अनेक प्रकार करणीचे असे दिसून आले. एक तर झाडाला काळ्या कपड्यामध्ये आणि खिळमुळ मारलेल्या काही वस्तू आपल्याला आढळलेल्या आहेत. त्याबरोबर स्मशानभूमीमध्ये प्रत्यक्ष जे स्मशानभूमीमध्ये जाळलं जातं त्या ठिकाणी हे अघोरी प्रकार काही लोकांनी केलेले आहे. खरं तर असा अघोरी प्रकार इतके भयानक होता की त्या प्रकारामध्ये प्राण्यांचं काळीज असं मांस पण काही आढळलं, आपल्या लक्षात घ्या. ही फार भयानक अशी गोष्ट होती. लिंबू मिरची तर होतं, त्या अनुषंगानं अनेक करणीला आवश्यक असणार काही साहित्य आढळलं. म्हणजे एखादा सर्वसामान्य माणूस बघून भयानक होय असं वाटेल अशा स्वरूपाचं होतं. मी या निमित्तानं अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं आवाहन करतो की असं करणी किंवा अघोरी प्रकार करून कुणाचंही चांगलं किंवा वाईट होत नाही. आपण घाबरून न जाता निर्भयपणे अशा गोष्टीला सामोरं जाऊ.